मी Rajahmad_Pathan, Shivsena Uddhav Balasaheb Thackeray जिल्हा संघटक या नात्याने आपल्याला विनंती करू इच्छितो की आपल्या तुळजापूर तालुक्यात व धाराशिव जिल्ह्यात अनेक दिवसापासून पावसाचं थैमान चालू आहे. अनेक शेतकऱ्याचे पिकं वाहून गेलेली आहेत, अनेक शेतकऱ्यांचे ऊसं वाहून गेलेली आहेत. तुळजापूर व धाराशिव तालुक्यातील सर्वच शेतकरी बांधवांना, सर्व शिवसैनिकांना माझे एक नम्र आवाहन आहे की ज्या ज्या गावामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, पंचनामे सुरू आहेत, ज्या ज्या गावामध्ये चुकून कोणाचे पंचनामे राहिले असतील त्या शेतकऱ्यापर्यंत शेतबांध शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाऊन आपण सर्व शिवसैनिकांनी सर्व शेतकरी बांधवांना त्यांचे पंचनामे झालेले आहेत का किंवा आणखी काय बाकी आहे हे सर्व तपासून बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हा काळ फार संकटाचा आहे आणि या संकटामध्ये आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसैनिकांनी अत्यंत आपल्या जीवाची पर्वा न करता आपण प्रत्येक शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये व घरामध्ये जाऊन त्यांची विसा विचारपूस करावी आणि सध्याचे सरकारचे जे निकष आहेत की तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान झालं असेल तरच शेतकऱ्यांना भरपाई देता येते किंवा एकशे पासष्ट मिलीमीटर पाऊस झाला तरच नुकसान भरपाई देता येते. परंतु नंबर एक, आपल्या जिल्ह्यामध्ये व आपल्या तालुक्यामध्ये तीनशे पंच्याहत्तर पेक्षा जास्त मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि गेल्या चोवीस तारखेपासून ते सत्तावीस तारखेपर्यंत या दोन दिवसामध्ये पुन्हा प्रचंड पाऊस पडतोय. यामुळे सुद्धा या भागातल्या सर्व शेतकऱ्यांची प्रचंड हानी झालेली आहे, नुकसान झालेलं आहे. तरी मी एक अशी विनंती करतो की शहापूर जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, जळकोट मतदारसंघ असेल, अणदूर जिल्हा परिषद मतदारसंघ असेल किंवा नंदगाव जिल्हा परिषद मतदारसंघ असेल किंवा काटगाव जिल्हा परिषद मतदारसंघ असेल व इतर तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ज्या ज्या शेतकऱ्याची प्रचंड हानी झालेली आहे त्या त्या शेतकऱ्याच्या संवेदना जाणून घेऊन आपला सर्व शिवसैनिक शेतकरी बांधवापर्यंत पोहोचावा आणि शासनाच्या निकषाप्रमाणे ते पंचनामे झाले आले आहेत का, तलाठी त्या ठिकाणी येतोय का, गिरदावर त्या ठिकाणी येतोय का, कृषी अधिकारी त्या ठिकाणी येतोय का, आपल्या शेतकऱ्याची जी हानी झालेली आहे ते वस्तुस्थिती पंचनामे होत आहेत का हे तपासून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना माझी एक विनंती आहे, मी शिवसेनेचा एक जिल्हा संघटक म्हणून व माजी जिल्हा परिषद सदस्य म्हणून एक माझं कर्तव्य आहे की आपला एक नैतिकते म्हणून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना माझा मेसेज सर्व शेतकरी बांधवापर्यंत जावा आणि कोणतीही शेतकरी बांधवांची जर अडचण असेल, मी आहे, या तालुक्यातले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आहेत आणि या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष खासदार आदरणीय ओमदादा निंबाळकर साहेब आहेत, त्याचप्रमाणे या जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय कैलासदादा पाटील आहेत, यांच्यावरची यांच्यावरती सुद्धा त्यांच्याबरोबर संपर्क साधून जे काही प्रश्न आपल्याशी मिटत नाहीत असे प्रश्न आदरणीय खासदार साहेब आणि आदर आदरणीय आमदार साहेब यांच्याकडे सुद्धा संपर्क करावा आणि जेवढ्या जास्तीत जास्त ज्या शेतकऱ्यांना आपल्याला मदत करता येईल तेवढी मदत करावी. आणि या तालुक्यातील सर्व गिरदावर व तलाट्यांना व शेत शेतकरी कृषी अधिकाऱ्यांना यांना विनंती करतो की आपलं ज्या ज्या ठिकाणचे जे सज्जे आहेत त्या सज्जावरती तलाठी राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. व गिरदावरांना सुद्धा माझं सांगणं आहे की आपले तलाठी सज्जेवरती जाऊन शेत प्रत्येकाच्या शेतामध्ये जाऊन पंचनामे व्यवस्थित करतायत का? आज शंभर टक्के नुकसान झालेले आहे, परंतु असं आम्हाला कळलेलं आहे की सत्तर ऐंशी टक्के कुठं नव्वद टक्के नुकसान दाखवलेले आहे. परंतु सर्व तलाठी आणि गिरदावरांना सांगणं आहे की शंभर टक्के तर नुकसान झालेलीच आहे, पण त्यापेक्षा पुढे जाऊन आता शेतकऱ्याच्या हातामध्ये कोणतीही बाबर शिल्लक राहिलेली नाही. म्हणून सर्व अधिकाऱ्यांना, सर्व कृषी अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, शासनाच्या निकषाप्रमाणे, शासनाच्या धोरणाप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचून आपण शंभर टक्के पंचनामे करावेत आणि कोणताही एक जरी शेतकरी जर शिल्लक राहिला तर त्याच्यावरती अन्याय होईल असं आम्हाला वाटतंय. आणि म्हणून हे निवेदन मुद्दामहून मी आपल्यापर्यंत पोहोचण्या पोहोचण्यासाठी करत आहे, कारण दोन दिवसापासून पाऊस चालू आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये आमची नजर आहे.